आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या पगाराच्या संदर्भातला आहे आणि आजचं हे पत्र माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचं आहे. हे पत्र आहे 17/1/2024 आणि राज्यातली सर्व माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, सर्व माननीय शिक्षण निरीक्षक मुंबई, माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक यांना पाठविलेला आहे. आणि या पत्राचा विषय आहे अनुदान वितरण सन 2023-2024 लेखाशीर्ष 3379 कंसात 36 सहाय्यक अनुदान वेतन मान्यताप्राप्त अशासकीय माध्यमिक शाळांतील कर्मचाऱ्यांच्या वेतनाच्या खर्चासाठी सहाय्यक अनुदान अशा प्रकारचं व्यवस्थित विषय असणारं हे पत्र आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. प्रस्तुत विषयाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करायचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्समध्ये आपण ते जरूर नमूद करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि राज्यात सुरू असलेल्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने विविध बातम्या जर आपल्याला समजून घ्यावयाच्या असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण हे पत्र काय आहे, त्या पत्रातला आशय हे समजून घेऊया. या अनुषंगाने या पत्राचे एकूण 28 संदर्भ आहेत, ते आपण लक्षात घेऊ शकता. मान्यताप्राप्त अशासकीय माध्यमिक शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी सन 2023-2024 मध्ये अनुदान संदर्भ 1 नुसार अनुदान मंजूर अनुदान रक्कम रुपये 145 कोटी आहे. पुरवणी मागणीद्वारे मंजूर तरतूद रक्कम 16,56,173 हजार आहे. संदर्भ 27 नुसार मंजूर अनुदानापैकी रक्कम रुपये 145 कोटी वितरित करण्यात आली आहे. संदर्भ 28 नुसार अनुदान रक्कम रुपये 52,99,76,000 वितरणासाठी उपलब्ध करून देण्यात आले आहे. क्षेत्रीय कार्यालयाच्या मागणीनुसार व उपलब्ध अनुदानानुसार उपलब्ध अनुदान रक्कम रुपये 52,99,76,000 सन 2023-2024 या आर्थिक वर्षातील पुढील कालावधीचा नियमित वेतनाचा खर्च भागवण्यासाठी सोबत दिलेल्या वितरण तक्त्यानुसार वितरित करण्यात येत आहे. सन 2023-2024 या आर्थिक वर्षात वित्त विभागाने मंजूर केलेले अनुदान आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयातील त्रुटी व शर्तीच्या तसेच खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यात येत आहे. हे अनुदान आर्थिक वर्ष 2023-2024 मधील केवळ नियमित वेतनासाठी आहे. अत्यंत महत्त्वाचं वाक्य आहे.
मासिक निधी विवरणपत्रात दर्शवल्याप्रमाणे निधी खर्च करण्यात यावा. महिन्याअखेरीस अखर्चित रक्कम पुढील महिन्यात ओढण्याची सुविधा उपलब्ध राहणार नाही याची नोंद घ्यावी. खर्चाचा मासिक प्रगती अहवाल विविध प्रपत्रात स्वतंत्रपणे दरमहा 7 तारखेपर्यंत सादर करावा. शासनाद्वारे देण्यात येणारे वेतन अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यात ECS द्वारे प्रदान करणे बंधनकारक राहील. कोणत्याही परिस्थितीत वेतन अनुदानाची रक्कम एकत्रितरित्या व ऑफलाईन पद्धतीने वितरित करण्यात येऊ नये. या ज्ञापनाद्वारे वितरित केलेले अनुदान केवळ नियमित वेतनासाठी असून यामधून अन्य कालावधीची देयके अदा करण्यात येऊ नये. सन 2023-2024 या आर्थिक वर्षाव्यतिरिक्त अन्य कालावधीचे वेतन व भत्ते देण्याचा प्रयत्न झाल्यास त्याविषयी संबंधित शिक्षणाधिकारी माध्यमिक व अधीक्षक म.शि.से गट ब यांच्या विरुद्ध शिस्तभंगविषयक कारवाई प्रस्ताव विहित मार्गाने शासनास पाठविण्यात येईल याची कटाक्षाने नोंद घ्यावी. सदर लेखाशीर्ष व आदेशानुसार वितरित केलेले अनुदान रक्कम रुपये 52,99,76,000 आहे. यापूर्वीच्या आदेशानुसार वितरित केलेली अनुदान रक्कम ही 197,99,76,000 एवढी आहे. वितरित करण्यात आलेले अनुदान उपरोक्त अटी व शर्ती तसेच शासन निर्णयातील अटी व शर्तीच्या अधीन राहून सन 2023-2024 या आर्थिक वर्षातील लेखाशीर्षाखाली खर्च करण्यात यावे. आणि हे सर्व लेखाशीर्ष सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अत्यंत महत्त्वाचं असं पत्र माननीय शिक्षण उपसंचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.